चकवा राज आहे. मी तुला आदेश देतो, आज तुला एकाचा बळी घ्यावाच लागेल आणि आता तुझाच बळी तुलाच द्यावा लागेल. तुझा निर्णय तुझ्या हातात, बघ काय करायचं ते.
आज आपल्याला चकवारांना सांगितलेलं आहे कोणाचा तरी बळी घ्यायचा, पण बळी घ्यायचा कोणाचा, कोणाला घ्यायचा? हां, याचा घ्यायचा का? याचाच घ्यायचा. चला.
यार आज भारी वातावरण झालेलं आहे, मस्त थंडगार हवा आहे. एक काम करतो, हॅरीला फोन लावतो. अरे हॅलो, कुठं आहे? ये नाही तर वर, मस्त थंडगार हवा आहे, एकदम भारी वातावरण झालेलं आहे. हा ये लवकर.
हां, आयडिया. हॅरीले बोलवलं. आता याच्या रूपामध्ये मी जाणार, याच्याच रूपामध्ये जाणार. अरे काय म्हणतो होता?
अरे आत्ता आला का तू? किती वेळचा फोन केला तुला मी? किती थंडगार हवा सुटली होती, झाली गरम आता.
अरे जाऊ दे ना आता, आता आलो ना, मला चालते का मग, काय विषय नाही. आता आपण याच्या रूपामध्ये आलो तसंही त्याला ढकलायचं कसं? आता एक काम करतो, याला विहिरीजवळ नेतो आणि ढकलण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे ढकलतो जरा.
काय म्हणला तू?
मी काय विचार करू लागलो, पण मला थंड पाणी प्यायचं आहे. एक काम कर ना, चल ना आपण विहिरीकडे जाऊ थंड पाणी प्यायला.
धन्य, तहान पण लागली का? आताच घरून आलो, तहान पण लागली. बरं आहे.
चल ना यार, चल ना विहिरीत मस्त थंड पाणी पिऊ ना, मस्त दगड पण फेकून पाहू, खाली वाकून पण पाहू, दगड फेकू आणि नंतर मी तुला पण फेकणार.
काय म्हणला तू?
काय नाही काय नाही, अरे खूप ताण लागली, चल ना राव, चल ना.
तुला पाणीच प्यायचं ना? हे काय काय आणि थंडगार पाणी, हेच पाणी. रात्रीचं तिकडे जाणं बरोबर नाही, रात्री चकवे वगैरे असतात. मी नाही येणार. तुला यायचं तर पी, नाही राहू दे.
कशात चकवे रे? चकवे काय नसते याच्यावर, काय ध्यान नको द्यायचं. हेच चकवे.
काय बोलला रे तू?
अरे काय नाही काय नाही, शेवटचं विचार आलो, यायचं का तुला विहिरीकडे? तसं थंड पाणी असते म्हणून म्हणालो.
तुला प्यायचं तर पी, नाही तर राहू दे. मी काय येणार नाही एवढ्या रात्रीचं.
चकवराज इथे का आपली डाळ गळत नाही वाटते, जाऊ दे आजची ते.
तू परत काहीतरी बोलला, तू वर बघायला खाली बघायला यार तू मला.
अरे काय नाही काय नाही, असंच म्हणलं थंडगार पाणी असते, चल म्हणलं प्यायला विहिरीचं.
तू ढोर आहे का माणूस आहे रे? ढोराला एकदा सांगितलं ते बरोबर जात राव. तू चालला ऑर्डर पळायला लागला, सांगितलं मला नाही यायचं. जाय तू, तू जाय पी पाणी, मी चाललो.
काय लोक आहेत, इज्जत गिज्जत आहे का नाही? अहो, चक्कची इज्जत काढायला लागली. मला नाही करायची अशी जॉब ही. आणि विहिरीत जाऊन मीच जीव देऊ जातो, मी राजीनामा देतो, त्या विहिरीत पाईप टाकतो, लोकायला पाणी देतो, मी पाणी घेतो आणि शेतकरी बनतो, Royal Shetkari.
असा शेतकरी आमचा ह्यो रांगडा, भाग्यवान आम्हा तो लाभला. घाम गाळून काळ्या मातीत घास सोन्याचा देतो जगाला.